पोलीस असल्याची बतावणी करून मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात गोवण्याची धमकी देऊन डिजिटल अरेस्ट केली आणि यातून सुटका होण्यासाठी वृद्धाकडून आठ लाख आणि महिलेची एकवीस लाख पंचवीस हजार एकशे एकसष्ट रुपयांची फसवणूक करण्याची घटना उघडकीस आली आहे. यातील पहिली घटना शांताबाई किल्लेदार नगरात, दुसरी शाहीर वस्तीत घडली. दोन्ही गुन्ह्यात सहा जणांविरुद्ध तेवीस ऑगस्ट रोजी गुन्हा नोंदला गेला. शांताबाई किल्लेदार नगरातील प्रकार अठरा जून ते अठरा ऑगस्ट या कालावधीत या प्रकरणी महादेव रेवणसिद्ध जम्मा वय अडुसष्ट यांनी सायबर पोलीस ठाण्याकडे धाव घेऊन फिर्याद दिली. तर दुसरी घटना भवानी पेठेतील शाहीर वस्तीत घडली. या प्रकरणात संगीता नागनाथ स्वामी वय चाळीस, जागृती माता मंदिराजवळ सोलापूर यांनी फिर्याद दिली. त्यांच्याकडे अठ्ठावीस जून ते पाच ऑगस्ट दरम्यान ही घटना घडली. पहिल्या फिर्यादीतील महादेव जम्मा हे होटगी रोडवरील शांताबाई किल्लेदार नगरामध्ये राहतात. अठरा जून रोजी त्यांना एका मोबाईल धारकाकडून फोन आला. त्यांनी आपण किल्ले नगरातील गुन्ह्यात विशिष्ट क्रमांकाचा मोबाईल धारक आणि अन्य एक जण आणि शाहीर वस्तीतील गुन्ह्यामध्ये विशिष्टचा मोबाईल धारक आणि विशिष्ट मोबाईलचा धारक अनोळखी व्यक्ती Vijay Khanna, police inspector Gulaba Colaba police station Thane आणि मोबाईलधारक Praveen Sood C B I officer तसेच वेगवेगळ्या बँकेचे खातेदार यांच्या विरुद्ध सायबर पोलीस ठाण्यात तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन, तीनशे सोळा दोन, I T act सहासष्ट सी, सहासष्ट डी अन्वये गुन्हे नोंदवले. पोलीस असल्याची बतावणी केली. गैरप्रकार, मनी लॉन्ड्रिंग आणि फौजदारी गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली. यातून सुटका होण्यासाठी अठरा जून ते अठरा ऑगस्ट या दोन महिन्यात बँकेतून आर टी जी सी एसद्वारे आठ लाख रुपयांची रक्कम मिळवली. फिर्यादीने घराबाहेर पडू नये यासाठी निवासस्थानाबाहेर पडू नये म्हणून बंदोबस्त ठेवले. तसेच अनेकदा नोटीस, खोटे दस्त तयार केले. या प्रकरणी त्यांनी सायबर पोलीस ठाण्याकडे धाव घेऊन फिर्याद नोंदवली आहे. दुसऱ्या फिर्यादीमध्ये संगीता स्वामी यांनी म्हटले की अठ्ठावीस जून रोजी दुपारी चारच्या सुमारास फिर्यादीला फोनवरून कुलाबा पोलीस ठाणे मुंबई येथे गुन्हा दाखल असल्याचे सांगून वैयक्तिक माहिती विचारली. तुमचे आधार कार्ड व एटीएम कार्ड ठाण्यात दाखल असलेल्या मनी लॉन्ड्रिंग गुन्ह्यातील आरोपी नरेश गोयल याच्या घरात सापडले आहे. नरेश याला सीबीआयकडून अटक झाली आहे. तपासात तुमच्या नावे असलेल्या कॅनरा बँकेत मोठ्या प्रमाणात संशयास्पद आर्थिक उलाढाल झाली आहे अशी भीती घातली. फिर्यादीच्या व्हॉट्सअपवर अटक वॉरंट, सुप्रीम कोर्टाची बनावट नोटीस पाठवून अटकेची भीती घातली. दोन्ही गुन्ह्यांचा अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा करीत आहेत. ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. अनोळखी व्यक्तीचा फोन आल्यास वैयक्तिक माहिती शेअर करू नये. आपल्याच माहितीद्वारे फसवणूक होत आहे. तातडीनं नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे सायबर पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी म्हटले आहे.
सायबर पोलीस स्टेशन सोलापूर शहर कडून सोलापूर जनतेला आव्हान आहे की कुठलाही पोलीस डिपार्टमेंट हा डिजिटल अरेस्ट करत नाही आणि ऑनलाईन चौकशी पण करत नाही. प्रत्यक्ष तुम्हाला नोटीस वगैरे पाठवून हजर राहण्यासाठी समज देते आणि कुठलाही आर्थिक व्यवहार तुम्ही ह्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करा वगैरे असले कुठलेही सांगणार नाही. जनतेला एवढीच आव्हान आहे की आता डिजिटल अरेस्ट संदर्भात जरी तुम्हाला कॉल आला घाबरू नका, नजीकच्या पोलीस स्टेशनला जावा, नाही तर डायरेक्ट सरळ पोलीस स्टेशनला पण नाही गेलं तरी चालेल. एकोणीस तीसवर तुम्ही फोन करा, बाबा असं असं मला डिजिटल म्हणजे भीती दाखवते, मग तो डायरेक्ट त्यांनी तो समोरच्याची फोन ब्लॉक तरी करेल किंवा कंप्लेंट घेईल, मग त्यांनी तुम्हाला योग्य सल्ला देईल, घाबरण्याची कारण नाही. मग त्याच्याबरोबर एक शेअर मार्केट संदर्भात पैसे गुंतव म्हणून अशी पण फसवणूक होत आहे. मग शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक खात्री करा आणि जो ब्रोकर आहे किंवा त्याच्याकडूनच मध्यस्थीकडूनच पैसे गुंतवा, ऑनलाईनवर पैसे गुंतवण्याची हे घेऊ नका, म्हणजे आपण प्रयत्न करू नका. मग त्याप्रमाणे तर नाही तर तुमची मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होण्याची तिथं दाट शक्यता आहे.
तर महिलेची एकवीस लाखांची फसवणूक झाली, काय नेमकं प्रकरण?
तो महिला घरी असताना त्यांना एक सुरुवातीला एक कॉल आला, बाबा तुमच्या अकाउंट आधार कार्डवरून सिम कार्ड खरेदी केलेलं आहे, त्या सिम कार्डवरून अश्लील मेसेज पास झालेला आहे. तो अश्लील मेसेज पास झाल्यानंतर पोलीस स्टेशनला मुंबई येथे गुन्हा दाखल झालेला आहे. मग तो तुम्हाला एक दोन तासात मुंबईत चौकशीसाठी हजर राहा म्हणून असे त्यांना मेसेज आले. फोन आल्यानंतर त्यांनी व्हिडिओवर कॉन्टॅक्ट झालं, म्हणजे व्हॉट्सअप कॉलिंग सुरू झालं. मग आम्ही मुंबई क्राईम ब्रँच आणि सी बी आयचे संयुक्त कारवाई करत असतो. मग तुमच्या अकाउंटमध्ये नरेश गोयल नावाचा जो मोठा फ्रॉडर आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात अटक आहे, त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. मग तो पैसे तुम्हाला ट्रान्सफर करावा लागेल, जो आम्ही बँक अकाउंट सांगतो, आणि आमची चौकशी होईपर्यंत तुमचं अकाउंटमधले पैसे आम्ही सेफमध्ये ठेवू. मग असं सांगितलं, तुम्ही जर नाही दिले तर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला सांगून तुमच्यावर अटक करण्याची प्रोसिजर सुरू करण्यात येईल. मग तो तुमचं सगळं चौकशी झाल्यानंतर हे पैसे जोडभावी पेठ पोलीस स्टेशनला, कारण तो तक्रारदार हा जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहत होते, त्या पोलीस स्टेशनला जमा होईल, तिथून तुम्ही पैसे घ्या असं त्यांना सांगितले. हे महिला असल्यामुळे आणि दोन मुलगी शाळेची कॉलेजची मुलगी आहे, त्यांना पण हे सगळे आरोपीने काय केले, व्हॉट्सअप कॉलिंगमधला सुप्रीम कोर्टाची वगैरे नोटीस आणि स्वतः तो त्या पोलीस बनवून म्हणजे पोलीस ड्रेस करून सगळं तो पोलीस स्टेशनसारखं सेटअप तयार करून तो समोरच्यावर भीती दाखवलं. मग ते लोकां त्या बाईला वगैरे वाटले बाबा हे खरंच पोलीस असेल, इन्क्वायरी करत असेल, म्हणून त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी पैसे घेतले.
आणि तो त्यांना सांगितलं, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जर शिल्लक नसेल, एफ डी वगैरे असेल, तो एफ डी मोडून पैसे ट्रान्सफर करा. मग असं सांगितल्याने हे महिला पण घाबरून फायनान्समध्ये जवळजवळ आठ लाख रुपये, सॉरी, साडे एकोणीस लाख रुपये एफ डी होते, तो एफ डी मोडून आर टी जी एस बँकेत जाऊन आर टी जी एस त्या समोरच्या अकाउंटमध्ये केलेलं आहे. मग नंतर त्यांना लक्षात आलं, बाबा आमची कुठंतरी फसवणूक होते म्हणून. मग तो जोडभावीपेठ पोलीस स्टेशनला गेले. मग तिथल्या पोलीस स्टेशनने त्यांना सायबर पोलीस स्टेशनला जायला सांगितले. मग इथं सायबर पोलीस स्टेशनला त्यांनी डिटेल चौकशी केलं. ऑनलाईन एकोणीस तीसवर कंप्लेंट देऊन तो सगळं बँकेचे स्टेटमेंट वगैरे घेतल्यानंतर आमची पूर्ण खात्री झाली, बाबा ह्यांची ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, ह्यांची फसवणूक झालेली आहे. मग तो आम्ही गुन्हा दाखल केला आहे. तो सध्या तपास चालू आहे.
तर नेमका काय गुन्हा दाखल केला, किती कलम त्यामध्ये ऍड आहे?
हा गुन्हा रजिस्टर नंबर आहे आता तो आठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस. तो कलम आहे तीनशे एक तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस, तीनशे पाच, तीनशे चार, तीनशे एक्कावन्न, एकशे सत्तावीस, तीनशे पस्तीस, तीनशे चाळीस, दोनशे चार, मग सह I T act आहे सहासष्ट सी आणि डी. मग ही फसवणूक आणि पोलिसांची ड्रेस घालून वगैरे भीती दाखवणे आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट सुप्रीम कोर्टाचे बोगस म्हणजे नोटीस वगैरे तयार करून हा फसवणूक केल्या म्हणून त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
तर यामध्ये काय शिक्षा अपेक्षित आहे?
अ, शिक्षा सायबर गुन्ह्यामध्ये जवळजवळ आर्थिक दंड मोठ्या प्रमाणात आहे. कमीत कमी तीन वर्षाचं त्यां शिक्षा आहे आणि पहिला गुन्हा असेल तर एक लाख, पाच लाख अशी त्यात दंड आहे.